वाढत्या तापमानामुळे आगीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. चिखलदरा तालुक्यातील गांगरखेडा येथे एका शेतात असलेल्या झोपडीत शॉर्ट सर्किटने आग लागली. यामध्ये झोपडीतील संपूर्ण साहित्य सोयाबीन, हरभरा, मका, तूर व कुटकीची गंजी जळून खाक झाली. ही घटना बुधवारी 4 वाजताच्या सुमारास घडली. आगीमुळे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोटमी येथील सोमराव सलामे वय 65 वर्ष हे बाहेर गेले असता झोपडीत असलेली महिला कपडे धुण्यासाठी गेली असता त्याचवेळी अचानक शॉर्ट सर्किट झाल्याने आग लागली. सोयाबीन, हरभरा, मक्का, तूर व कुटकीच्या गंजीला आग लागली. लोकांनी ही माहिती महिलेला दिली, तोपर्यंत सर्व काही जळून राख झाले होते. या घटनेची माहिती महसूल विभागाला मिळाली. त्यांनी पंचनामा करण्यात येईल असे म्हटले आहे. उन्हाळ्यात अशा घटना अनेकदा घडतात. सोमराव सलामे यांची आर्थिक स्थिती चांगली नसल्याचे सांगण्यात आले. आगीमुळे झोपडीतील संपूर्ण साहित्य सोयाबीन, हरभरा, मक्का, तूर व कुटकेची गंजी जळून खाक झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्याला आर्थिक मदत देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.